येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे मी श्यामास्कर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. तर चला, व्हेरी गुड मॉर्निंग, नमस्कार, राम राम. मागच्या सात ते आठ दिवसामध्ये मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत आलेलो आहे की राहिलेल्या सर्व एक्झाम, मी दोन तीन दिवसात एक व्हिडिओ पण घेतला होता की तुमच्या राहिलेल्या पेंडिंग सगळ्या एक्झाम या लवकरात लवकर कंडक्ट केल्या जाणार आहे. हे मी माझ्या क्लासमध्ये सुद्धा बोललो आहे, हे यूट्यूबला सुद्धा बोललेलो होतो. ओके, आणि हे सुद्धा सांगितलं होतं की फेब्रुवारीमध्ये महाट्रान्सको तर पक्काच आहे हंड्रेड पर्सेंट. ओके, आणि हेच आता फायनल ठरले आहेत. महाट्रान्सकोची एक्झाम डेट पब्लिश झालेली आहे. बावीस फेब्रुवारीला तुमचा एकाच शिफ्टमध्ये एकाच शिफ्टमध्ये महाट्रान्सकोचे सगळे पेपर एई लेवलचे इंजिनिअरिंगचे एकाच शिफ्टमध्ये पेपर कंडक्ट करण्यात येणार आहे. आठ वाजताचा तुमचा रिपोर्टिंग टाईम आहे आणि एकाच शिफ्टमध्ये सगळे पेपर आहे. त्याच्यामुळे महाट्रान्सको एई पेपरला नॉर्मलायझेशन अजिबात होणार नाही आणि महाट्रान्सको हा पेपरसुद्धा I B P such conduct करतो आहे, तर लक्षात घ्या, बरोबर आहे. एक्झाम पॅटर्न वगैरे सगळ्या गोष्टी आपण ॲक्च्युली बोलणार आहोत. पण आता हे तर झालं महाट्रान्सकोचं. आता मी सांगितलं लगेच, ओके, लगेच शॉर्ट ड्युरेशनवरती एम जी पीचं पण एक नोटिफिकेशन येणार आणि त्यामध्ये M G P clear cut त्यांचं सुद्धा एक्झाम डेट या ठिकाणी पब्लिश करणार आहे. नवीन जाहिराती येण्याच्या आधी I B P S राहिलेल्या त्याच्या सगळ्या जाहिराती, त्याच्या सर्व एक्झाम आधी कंडक्ट करेल आणि तरच कुठे नवीन जाहिराती आयोगाकडे जाणार की I B P एसकडे येणार, मग ते ठरवलं जातील, बरोबर आहे. म्हणून तुमच्या राहिलेल्या सगळ्या एक्झाम, पी एम सी असेल, एम जी पी असेल, महाट्रान्सको तर आता आलेलेच आहेत, बाकी सगळ्या एक्झामचं नोटिफिकेशन शॉर्ट टाईमवरती कल्पनाही नसेल तेवढा कमी वेळात तुमच्यापर्यंत येणार आहे. हे बघा, नोटिफिकेशन नुकताच आज या ठिकाणी आलेलं आहे बावीस फेब्रुवारीला मॉर्निंग सेशनमध्ये. ओके, बावीस फेब्रुवारीला मॉर्निंग सेशनमध्ये तुमचा पेपर आहे. तर एका शिफ्टमध्ये पेपर आहे. आठ वाजता सगळ्यांचा रिपोर्टिंग टाईम असणार आहे. आठ वाजता सगळ्यांचा रिपोर्टिंग टाईम असणार आहे. हॉल तिकीट तुमचं येत्या दोन ते तीन दिवसामध्ये हॉल तिकीट पब्लिश होऊन जाणार. हॉल तिकीटची तुम्हाला प्रिंट न्यायची आहे आणि सर्वात इम्पॉर्टंट, ओके, की तुमचं एक आयडेंटिटी प्रूफ, ओके, ओरिजिनल आणि झेरॉक्स दोन्ही पण, ओरिजिनल पण पाहिजे आणि त्याचे एक झेरॉक्स पण तुम्हाला चालणार आहे, valid identity proof. Hall ticket आल्यानंतर तुमच्या हॉल तिकीटवरती सगळ्या इन्स्ट्रक्शन ऑलरेडी त्या ठिकाणी लिहिलेल्या असतात.
बरोबर आहे. तर बावीस February is the final date. Total जागा किती आहे रे महाट्रान्सकोला? तर एकशे चौतीस जागींची संपूर्ण जाहिरात होती. One thirty four vacancy. S C कॅटेगरीला वीस जागा होत्या, एस टी कॅटेगरीला सात जागा, विजय कॅटेगरीला दोन जागा, एन टी बी कॅटेगरीला तीन जागा, एन टी सी कॅटेगरीला पाच, एन टी डीला तीन, एस बी सी कॅटेगरीला दोन, ओ बी सी कॅटेगरीला अठ्ठावीस, एस ई बी सी कॅटेगरीला चौदा, ई डब्ल्यू एस कॅटेगरीला चौदा आणि ओपन कॅटेगरीला छत्तीस अशा संपूर्ण एकशे चौतीस पदांची जाहिरात होतीय. ओके, एकच पेपर द्यायचा आहे. एक पेपर देऊन विदाऊट एनी इंटरव्ह्यू तुम्ही डायरेक्ट एई बनू शकता, असिस्टंट इंजिनियर. लक्षात आहे. आणि तुमचा पे बॉन्ड पण तेवढा जबरदस्त त्या ठिकाणी आहे, above one lakh I thought pay bond त्या ठिकाणी आहे तो. ओके, एक लाखापेक्षा जास्त पगार त्यामध्ये आहे. निगेटिव्ह मार्किंग तुम्हाला पेपरमध्ये आहे वन फोर्थ. किती निगेटिव्ह मार्किंग आहे? वन फोर्थ निगेटिव्ह मार्किंग तुम्हाला दिलेली आहे. ज्यामध्ये लक्षात घ्या, आता दोन तासाचा पेपर आहे. किती तासाचा? दोन तासाचा पेपर आहे. त्याच्यामध्ये प्रोफेशनल नॉलेज म्हणजे सिव्हिलचे पन्नास प्रश्न असणार आहे. पन्नास प्रश्न सिव्हिलचे, एकशे दहा मार्क त्याचे असणार आहेत. कोणता प्रश्न दोन मार्काला राहील, कोणता प्रश्न एक मार्काला राहील. टेस्ट ऑन जनरल ॲप्टिट्यूड चाळीस प्रश्न वीस mark. Test on quantitative aptitude वीस प्रश्न दहा mark. Test on Marathi language वीस प्रश्न दहा मार्क. लक्षात घ्या, नॉन टेक्निकलचे ऐंशी प्रश्न आहे, पण नॉन टेक्निकलचं वेटेज फक्त चाळीस मार्क आहेत. ओके, आणि टेक्निकलचे पन्नास प्रश्न आहे, प्रश्न कमी आहे पण वेटेज एकशे दहा मार्काचा आहे. असे टोटल बाळांनो एकशे तीस प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहे. ऐंशी प्रश्न नॉन टेक्निकलचे, पन्नास प्रश्न टेक्निकलचे, एकशे पन्नास मार्काचा पेपर आहे. एकशे पन्नास मार्काचा पेपर तुम्हाला द्यायचा आहे. त्यानंतर तुमच्या एकशे पन्नास पैकी जर तुम्हाला एकशे वीस मार्क भेटले तर त्याला शंभर पैकी या कम्प्युटेशन फॅक्टरमध्ये त्याला टाकल्या जाणार आणि तुमचा रिझल्ट, फायनल रिझल्ट जो लागणार, मेरिट लिस्ट जे तुमची लागणार ते शंभर मार्कांपैकी लागणार आहे. लक्षात आलं किती मार्कांपैकी लागणार आहे? हंड्रेड मार्कपैकी तुमचा रिझल्ट त्या ठिकाणी पब्लिश होईल. पण तुम्हाला पेपर द्यायचा आहे दीडशे मार्काचा. दोन तासाचा पेपर आहे, दोन तासात एकशे तीस प्रश्न सॉल्व्ह करायचे. कुठल्याच प्रकारचा इंग्लिश तुम्हाला इथे या ठिकाणी नाही, इंग्लिश सब्जेक्ट नाही. ओके, तुम्हाला G S G K current affair वगैरे काहीच नाही, नाही करंट अफेअरचे प्रश्न आहे, नाही जी एस जी केचे प्रश्न असेल, इतिहास भूगोल काहीच नाही, फक्त ॲप्टिट्यूड, रिझनिंग ॲप्टिट्यूड बस. आणि मराठीचा पॅसेज येईल, पॅसेजवर तुम्ही मार्क घेणारच आहेत, म्हणून मराठीचं टेन्शन घेऊ नका. ॲप्टिट्यूडची प्रॅक्टिस करा आणि टेक्निकल, बस दोनच विषयांचा अभ्यास करायचा दहा दिवसात. ऑलरेडी आजची दहा तारीख आहे, दहा दिवसानंतर आपल्याला पेपर द्यायचा आहे आणि दहा दिवसात दोनच फॅक्टर वाचायचे आहे, टेक्निकल आणि ॲप्टिट्यूड, बस, बाकी दुसरं काहीच करण्याची गरज या ठिकाणी नाही. ओके, लक्षात घ्या, एम जी पीची सुद्धा शॉर्ट टाईमवरती नोटिफिकेशन येणाऱ्या एक्झाम डेटची तुम्ही तयारीत राहा, ताबडतोब अभ्यास करा. मी प्रत्येक वेळेस सांगतोय की तुम्ही हॉल तिकीटचा वेट करू नका. असं लगेच बघा, दहा दिवसाच्या वर पेपर आलाय आता, ओके, म्हणून आता तरी निवांत अभ्यास करा, चांगल्या प्रकारे अभ्यास करा, टेक्निकलला मिस करू नका. MAHATRANSCOमध्ये ज्याचा टेक्निकल स्ट्रॉंग आहे तोच सिलेक्शन घेणार आहे, दुसरा नाही. ओके, तर चांगल्या प्रकारे अभ्यास करा, प्रॅक्टिस करा मोठ्या प्रमाणात. तुमच्या प्रॅक्टिससाठी आपण नवीन नवीन व्हिडिओ यूट्यूबवरती आणूच. लगेच मी नवीन सिरीजसुद्धा सुरू केली आहे, जे रेकॉर्डेड फॉर्ममध्ये टाकतो यूट्यूबला, कन्सेप्ट ऑफ the day. दोन कन्सेप्ट ऑलरेडी मी घेतलेले आहेत. त्याच्यावरचा सर्वेचं कालचं एक कन्सेप्ट बघा न्यूमरिकलचं. ओके, ते मी आजही क्लासमध्ये सांगितलं की हा प्रश्न MAHATRANSCOला विचारणारच, म्हणून मी ऑलरेडी काल कन्सेप्ट ऑफ the डेमध्ये तो शिकवला. ओके, तर हे सिरीज आपण कंटिन्यू ठेवूया. प्रारंभ टू पॉईंट ओ बॅच पाच फेब्रुवारीपासून ऑलरेडी आपली सुरू झालेली आहे. टेक्निकलचे बावीस सब्जेक्ट, नॉन टेक्निकलचे संपूर्ण चारही सेक्शन. याच बॅचमध्ये तुमची रिव्हिजन बॅच पण घेतला जाणार, याच बॅचमध्ये तुमची एम सी क्यू बॅच पण घेतलं जाणार, सगळं एकाच बॅचमध्ये असणार आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही प्रारंभ टू पॉईंट ओ बॅच बाकी सगळ्या एक्झामसाठी, ओके, पेंडिंग एक्झाम झाला की तुमच्या नवीन जाहिराती शंभर टक्के येणार आहेत. या नवीन जाहिरातीसाठी एकमेव बॅच फाउंडेशन बॅच प्रारंभ टू पॉईंट ओ. ज्याही विद्यार्थ्यांना बॅचसाठी ॲडमिशन करायचं आहे त्यांनी लगेच eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. सर्व विद्यार्थ्यांना MAHATRANSCO एक्झामसाठी खूप खूप शुभेच्छा, ऑल the best. मला नक्की खात्री आहे की तुम्ही सगळे विद्यार्थी चांगली मेहनत घेऊन पुढच्या दहा दिवसामध्ये MAHATRANSCO पेपरला समोर जाणार आणि आपलं सिलेक्शन आपल्या नावाने करणार. भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much, bye bye, take care.